सो हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. कसे आहात सगळे? मस्त असतील, मजेत असतील. तर बघा, डोळे असे झालेत म्हटल्यावर लगेच कळलंच असेल दादूची तब्येत आता बरी झाली आहे. आणि जशी बरी झाली तब्येत तसं नुसतं खेळायला लागला येड्यागत. कालपासून जरा तब्येत बरी झाली आहे आणि एवढा खेळायला लागला एवढा खेळायला लागला काय सांगायचं तुम्हाला. ए बघ, ए छी गंदा, अशा नाकात बोटं नाही घातली पाहिजे. तर स्वच्छ बॉय आमचा हे ना. तर मेन गोष्ट म्हणजे आता दादूला बरं वाटायला. आताच नाश्ता वगैरे चाय पाणी झाली, अजून फ्रेश व्हायचं बाकी आहे, घरातली कामं बाकी आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलू. आणि काय आपलं काय अजून चॅनलकडे लक्ष नाही आहे. मी बोलले होते दादूचं लवकर चॅनल खोलणार आहे तर खोलणार आहे. आणि चला पहिले सगळ्यात आधी फ्रेश होऊ, कारण थोडंसं बाहेर जायचं आहे. कारण
कुठं जायचंय? मला पण नाही.
तर मला करायची लाडक्या बहिणीची के वाय सी, तर ती करायची बाकी आहे माझी.
आ मला पण करायची, मला पण करायची लाडकी बहिणीची.
ह्या महिन्यात मला हप्ता नाही पडला. थांब रे. तर हप्ता नाही पडला मला. अहो बोलले मी काय नोकरी पाण्याला आहे का, लगे लागली सांगायला के वाय सी केली नाही, जावा के वाय सी करावा. म्हटलं बरं. म्हटलं चला मग आज के वाय सी वगैरे करू. भाऊजीला घेऊन जाते मी बाहेर. भाऊजी गेले आता दीदीला सोडायला.
नाही मी
मग बघू काय होते. तर के वाय सी ह्या मला पंधरा तारखेला हप्ता पडत असतो, पण आज एकोणीस वीस तारीख आहे तरी पण पडला नाही आज हप्ता.
मम्मी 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 मला सोबत नाही जा.
तर म्हणून अहो सकाळी चिडचिड करत होते.
मी एकट्या गाडी नाही बसलो मला.
ओके, तू पण चल माझ्यासोबत. तर आशूला अजून दोन दिवस शाळेत पाठवत नाही, म्हणजे आज शुक्रवार, शनिवार, उद्या आणि रविवार, म्हणजे सोमवारपासून त्याला शाळेत पाठवलं म्हणजे चांगलं बरं वाटतं आहे ना.
मी.
आणि मेन गोष्ट, काल आहोंना अंगठी केलेली, तर मला त्याचा ब्लॉग टाकायचा होता, पण मी काही ब्लॉग टाकलाच नाही, तर मी तुम्हाला ते नंतर दाखवेल. तर चला सगळ्यात आधी फ्रेश होते मी. तर मी गेले होते के वाय सी करायला. के वाय सी केली, अगदी दोन मिनटाचं काम होतं. आणि मला नाही का प्रत्येक महिन्यात नाही का सतरा ते अठरा तारखेपर्यंत मला पडत असतो हप्ता, पण ह्यावेळेस काय पडला नाही. पण पडलं ठीक आहे. के वाय सी वगैरे नसेल केली तर मग मला असं वाटलं की काय प्रॉब्लेम असेल, पण केली मी. आणि आता नाही का वाजलेत साडेसहा आणि आशोबा किती कसा झोपला आहे. मी पडले जरसं तिकडून आल्याच्या नंतर तर माझ्याजवळ येऊन झोपला. तर अक्षरशः पूर्ण घाम येऊस तर अंगावर घेतले. एवढं दिन दिन करायला आहे. कालपासूनच जरा बरं वाटायला, पूर्ण घाम आलाय बघ कसं झोपलं. आणि नाही कालपासूनच जरा बरं वाटायला, तर एवढं दिन दिन करायला आज तर सकाळपासून नुसतं दिन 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 करत होतं. तिथे संग पण एवढी मस्ती वगैरे केली. आणि दोन दिवस नाही का एवढा बेजार झाला होता. झोपल्यानंतर घरी एकदम शांत आहे, नाहीतर सारखं ब्ला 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 काहीतरी चालू असतं, याचं तिचं काहीतरी चालू असतं.
तर तो झोपलाय ना तर हिला पण करमत नाही आहे. सारखे येऊन बघते इकडं की दादा उठलाय का, उठलाय का. काय दीदी करमत नाही ना दादा झोपल्यावर? खरं सांग. <laughs> तर खरंच नाही करमत दोघांना पण. ती पण शाळेत होती ना तर तेव्हा हा पण जरा हे होतोय, माझ्यासोबत गप्पा वगैरे मारत असतो, पण मला म्हणत असतो की मम्मा दीदी कधी येते. मोबाईल दिला ना मग म्हणतो की माझा दादा, पण मोबाईल वगैरे दिला ना तर मग बघत बसतो मोबाईल वगैरे, तसं काही नाही तसं.
म्हणतो मी शाळेत गेली की मग शाळेत म्हणले की मोबाईल बघत बसत होता.
तर नाही का मग अशी मग मार्केटमध्ये गेले होते, तर हे पडदे जे आहेत ना हे लावायचे आपले, तर अजून काही त्याला मुहूर्तच लागले नाही. पडदे आणून ठेवले तर तीनशे तीनशे साडेतीनशे रुपयाचे पडदे आणून ठेवले तुम्ही आणि अजून काही लागले नाही. तर भाऊजीला म्हणलं चला आपण ते लावायचे अँगल वगैरे असतं ना ते तरी घेऊ. तर मग आम्ही ते घेऊन आलो होतं. आता नाही का सगळं आमच्या घरचंच आहे, म्हणजे मशन वगैरे होल पाडायला त्याला सगळं आमच्या घरचंच आहे, पण अजिबात टाईम नसतो आमच्या घरीच. मशनी इकडे आहेत तिकडे नेलेले आहेत, हे सगळं काही चालू असतं. तर हे बघा मी ना आणलं मगाशी. मला असं वाटलं होतं की खूप महाग भेटेल, म्हणजे घेण्यावर आहे तसं आपल्याला कसं घ्यायचं आहे काय. तर हे बघा हे असं ही मला ना दोनशे तीस रुपये जोडी अशी पडली आहे मला, म्हणजे हे असं आहे. तर हे मी चार आणले तर म्हणजे ए दोन आणले तर म्हणजे एक एक जोडी, आणि त्याच्यासोबत नाही का हा पडदा एक खिडकीला लावायचं आहे आणि एक आपल्याला इथे लावायचं आहे. तर बघू आता याला कधी मुहूर्त लागते, कारण होल होल पाडावं लागतं त्याला. तर मला तर वाटत नाही अजून चार आठ दिवस लागेल, कारण पडदे आणून ठेवले चार आठ दिवस झालं. आता इकून तिकून भाऊजीला म्हणलं चला आता आपण आल्या सरशी, आम्ही के वाय सी करायला गेलो होतो ना, तर म्हटलं आल्या सरशी चला मी घेऊनच टाकते. तर घेऊन टाकलं, तर बघू आता त्याला कधी टाईम लागतो आहे काय. तर भाऊजी गेले चिकन आणलं, आज चिकनचं भेते आणि माझं होतं इकडे चालू लेडीज. पाच वाजले सहा वाजले की नाही तर टेन्शन येतं काय बनवायचं. तर मग आज आहो बोलले की चिकन खाऊ वाटले, म्हटले ठीक आहे. तर मग गेले भाऊजी चिकन आणायला. तर चला आपण घेऊ चिकन बनवून. आपल्या चॅनल जर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट असू द्या. तर चला तोपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊ चिकन येऊस तर.
आहे.
तर जेवण वगैरे झाले आमचं सगळं, सर्वांचं. आहोत अंगावर घेऊन झोपले पण, कारण थंडी जरा थोडीशी वाढली आहे. आणि आशू तर उठलाच नव्हतं जेवायला, त्याला बळबळ उठवलं मी, थोडंसं खाऊ घातलं आणि परत झोपले अंगावर घेऊन. काय झालं काय माहीत, म्हणजे चार वाजता झोपलेला आहे तो आणि आता नाही का दहा वाजायले तरीसुद्धा उठला नाही. तर जी लेडीजची कामं असतात ती सगळीच झालेली आहे.
सगळं काही झालेलं म्हणजे संध्याकाळी करून ठेवलेलं, सकाळी काही टेन्शनच राहत नाही आहे आणि फ्रेश वाटतं सकाळी किचनमध्ये आल्याच्यानंतर. म्हणून ही जी लेडीजची कामं असतात आपली, गॅस वगैरे भांडे वगैरे हे सगळं काही संध्याकाळी स्वच्छ करून ठेवत असते मी. दिसते का? आणि झोपताना ना मी रोज काय करते, तोंड धुवून झोपते. जर की हा ड्रामाचा फेस वॉश आहे ना ते मी यूज करते, कारण चेहऱ्यावर ना खूप डाग झाले होते काही दिवसापासून वापरायला लागले, म्हणजे एक महिना झाला असेल, तर खूप चांगल्या प्रकारे मला त्यांना बरं वाटलं. म्हणून संध्याकाळी नाही का त्यांना तोंड वॉश करून झोपायचं, म्हणजे रिझल्ट पण छान आहे त्याचा. तर असा आजचा दिवस राहिला होता आपला. आपली चॅनल जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि इकडे बा लगेच झोपी पण गेले, तर म्हणजे झोपी कोणी जात नाही, फक्त हेडफोन कानात असतं, मोबाईल रील्स वगैरे ढकलवर चालू असतं. आणि बघा माझा बाबू, काय झालं एवढी कसं काय झोप लागली मलाच कळत नाही बाबा, झोपी गेलाय.
दिवसभर खेळतो म्हणजे काहीच करत पण नाही, नुसतं खेळतो.
तर चला या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. गुड नाईट, शुभरात्री. चला भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओसोबत.
गुड नाईट, शुभरात्री,
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.